महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाही आठवडी बाजारात वाहतुकीचा अडथळा, नगरपंचायतीचे दुर्लक्ष. सिंदेवाही टेकरी मार्गावरील आठवडी बाजारात आज दिवाळीनिमित्त प्रचंड गर्दी झाली असून वाहतुकीचा अक्षरशः ठप्पा बसलाय. दर सोमवारला भरत असलेल्या या मोठ्या बाजारात चंद्रपूर, बल्लारपूर, चिमूर, नागभीड, नेरी, भिवापूर आदी भागातील व्यापारी आपली दुकाने लावण्यासाठी येतात. मात्र आज बाजारात अनेक विक्रेत्यांनी दुकाने थेट रस्त्याच्या कडेला लावली आणि वाहन चालकांना देखील रस्त्यालगत उभ्या गाड्या उभ्या केल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. जवळपास एक ते दोन तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. नगरपंचायतीने पूर्वी व्यापाऱ्यांना रस्त्यावर दुकाने न लावण्याची सूचना दिली असली तरी प्रत्यक्षात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे दर सोमवारला या मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण होते आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी नगरपंचायतीने याकडे तातडीने लक्ष देऊन ठोस पावले उचलावीत अशी जोरदार मागणी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून केली आहे. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.